तात्या भाऊ रावडे यूट्यूब चॅनलकडून आपलं मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. पाहू शकता हे आपलं कांद्याचं रोप आपण टाकलं आहे. आपण त्याचा पहिला एक ब्लॉक बनवला होता, पण त्यानंतर ते बारीक होतं. आता ते लागवडीसाठी आलेलं आहे. आणि कालच्या पावसामुळं तुम्हाला सांगतो, हे पहा असं झालं आहे रोपाला. खूप प्रमाणामध्ये रोप खराब झालं आहे पावसामुळं. शेतकऱ्यांची बरीच नुकसान झाली आहे. त्यानंतर आम्ही पुन्हा हे इथं दुसरं रोप टाकलं आहे. पहा, कांद्याचं रोप टाकलं आहे, दुसरं उतरून निघालं आहे आता. अशा पद्धतीचा उतार आहे. कालच्या पावसामुळं भरपूर प्रमाणात आम्हाला तोटा सहन करावा लागला आहे. बरेचसे रोप याच्यातून जाणार आहे. आणि कांद्याची लागवड आपण आता पंधरा ते वीस दिवसामध्ये करणार आहोत. पाहू शकता तुम्ही, अशा पद्धतीने आहे रोप लागवडीला आला आहे. पहा, कलर क्वालिटी आहे. आणि आता लावायला आलंच आहे, काही हरकत नाही लावायला आता. पण बऱ्याचशा प्रमाणामध्ये पिवळं पडलं आहे रोप, तर त्यासाठी आम्ही त्याची एक वरून फवारणी करणार आहे काळोख येण्यासाठी एकदा, आणि पाण्यातून एकदा आहे ना औषध सोडणार आहे आणि मग रोप उपटून त्याची लागवड करणार आहे. पाहू शकता बघा, पावसामुळं एवढं असं खराब झालं आहे. पहा, पावसाचा फटका रोपाला काल बसला आहे. काल भरपूर प्रमाणात पाऊस झाल्यामुळं रोपाला आहे ना, हे पहा किती रोप खराब झाला आहे. आणि याच्या अगोदर रोप एकच नंबर रोप होतं, पण खूप प्रमाणात रोप खराब झाला आहे. आणि जे आम्ही आता हे बघा टाकलेलं आहे त्याला त्यालासुद्धा जास्त पावसाने फटका बसला आहे, पण उतरून निघालं होतं, त्यामुळे त्याला काही अडचण नाही होणार असं मला वाटते. कारण उतार झाला त्याच्यामुळं काही नाही हरकत. पण ज्या वेळेला आपण रोप जर टाकलं असतं आणि पाऊस जर आला असता ना, नक्की ते दबलं असतं, तर टाकलेलं सुद्धा फेल गेलं असतं पावसामुळं. ते भाऊ पाहू शकता अशा पद्धतीने. तर चालतंय शेतकरी मित्रांनो, नमस्कार, स्वागत पुन्हा एकदा, हार्दिक हार्दिक अभिनंदन सर्वांचं. आणि याच्यामध्ये हे पहा दोन सारे, या दोन साऱ्यामध्ये तीन किलो बसला आहे कांद्याचं बी.
पूर्व पश्चिम सारा मारला आहे, त्यासाठी पाण्याला रानाला ढाळा आहे थोडा, त्यासाठी हे केलं, पाणी ओघळून गेलं, नाही तर पूर्णपणे रोप गेलं असतं पावसामुळं, पण बचावलं रोप. तर ठीक आहे. रामकृष्ण हरी. तात्या भाऊ रावडे यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा मनापासून स्वागत. सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो.